मूर्खांशी कसे वागावे? मंडळी, मूर्खांशी कसे वागावे हा प्रश्न तुमचाही असू शकतो. तुमच्या घरातील, कुटुंबातील आणि शेजारपाजारची एखादी व्यक्ती तरी तुमच्याशी मूर्खपणाने वागत असेलच. तसेच नोकरीच्या ठिकाणी देखील एखाद्या मूर्ख माणसाशी तुमचा संबंध येत असेलच की. घरात किंवा घराबाहेर तुम्हाला सारीच माणसं समजूतदार भेटतील असं नाही, पण त्यांच्याशी कसं वागावं असा प्रश्न तुम्हालाही पडत असेलच का? आपल्याकडे मूर्खांची पाच लक्षणं सांगितली गेली आहेत. पहिलं, मूर्ख माणसाला स्वतःबद्दल वृथा गर्व असतो. मूर्ख माणूस स्वतः अहंकारी असतो. दोन, मूर्खाच्या तोंडी नेहमीच अपशब्द असतात. तीन, मूर्ख माणूस खूप हट्टी असतात. चार, मूर्ख माणूस कुणाचं कधीच ऐकून घेत नाही. पाच, मूर्ख माणसाच्या चेहऱ्यावर नेहमी विषाद असतो. या लक्षणात तथ्य आहे. मूर्ख माणूस कुणाचं कधी ऐकूनच घेत नाहीत, आपलंच खरं करतात. आपलंही काही चुकत असेल, आपणही चुकीचं वागत असू असं त्यांना सहसा वाटत नाही. चुकतं ते इतरांचंच असं त्यांचं पक्कं मत असतं. या माणसांना चटकन राग येतो आणि तो राग विनाविलंब ते व्यक्तही करतात. ही माणसं संयम बाळगत नाहीत. सगळे आपल्या विरोधात आहेत, सगळे आपल्याला मुद्दामून त्रास देतात, आपल्यावर सतत अन्याय होतोय असं त्यांना वाटत राहतं. आता सांगा, वरील लक्षणं असलेली माणसं तुमच्या घरात, कुटुंबात, नातेवाईकात, मित्रपरिवारात नाहीत असं तुम्ही म्हणू शकता का? नाही ना? किंबहुना तुम्हाला असंही जाणवेल की यातली काही लक्षणं खुद्द तुमच्या स्वतःमध्येही आहेत. माफ करा, तुम्हाला राग येऊ शकतो अन का नाही येणार, पण मंडळी, तुमच्या माझ्यामध्येही मूर्खाची काही लक्षणं असू शकतात, हो ना? लोक मूर्ख आणि आपण तेवढे शहाणे असं कसं होईल? प्रत्येक माणसात मूर्खपणा कमी जास्त असू शकेल, पण अजिबातच नाही असं कसं होईल? मूर्खपणा करणाऱ्यांमध्येही थोडा मूर्खपणा करणारे, खूप मूर्खपणा करणारे, सतत मूर्खपणा करणारे, प्रासंगिक मूर्खपणा करणारे असे वेगवेगळे प्रकार असू शकतात. आपण कमी मूर्खपणा करणारे किंवा क्वचित मूर्खपणा करणारे आहोत एवढं मान्य करायला काय हरकत आहे?
मंडळी, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी मूर्खपणा करत असते. अमेरिकेतील थोर मानसशास्त्रज्ञ डॉक्टर अल्बर्ट एलिस यांच्या मते मूर्खासारखं वागण्याचं बीज हे प्रत्येक माणसामध्ये असतं. एलिस म्हणतात, एरवी विवेकी आणि विचारीपणे वागणारी माणसे देखील कधी ना कधी मूर्खासारखी वागतातच. ही वृत्ती प्रवृत्ती प्रत्येक माणसात नैसर्गिकच असते. एकदाच नव्हे तर अनेकदा पुन्हा पुन्हा मूर्खासारखं वागतात. ज्ञानी आणि बुद्धिमान माणसं देखील कधी ना कधी मूर्खासारखं वागतात. मूर्खासारखे वागणे हा माणसाचा जैविक वारसा आहे. आपण नेहमी शहाण्यासारखं वागलं पाहिजे. आपल्याकडून कधीच मूर्खपणा होता कामा नये असा दुराग्रह करणे अविवेकीपणाचे आहे. तेव्हा मंडळी, तुमच्याकडूनही अधूनमधून मूर्खासारखं वागणं झालं असेल किंवा होत असेल तर त्याचं फार टेन्शन घेऊ नका. मूर्ख माणसाला मूर्ख न म्हणता मूर्खपणा करणारे म्हणूया. अशाच मूर्ख माणसांशी आपण कसे वागावे हे पाहूया. एक, मूर्खपणा करणाऱ्याला मूर्ख हे लेबल लावून टाकू नये. दोन, मूर्खपणा करणाऱ्याला नेहमी समजून घ्यावे. तीन, मूर्खपणा करणाऱ्यांशी अत्यंत हुशारीने वागावे किंवा बोलावे. त्यांना समजवताना त्यांना रुचेल पचेल अशाच प्रकारे समजवावे. तसेच योग्य वेळ प्रसंग पाहून समजवावे. अनावश्यक घाई करू नये. ती व्यक्ती अशी का वागत आहे याचाही नेहमी विचार करावा. त्यांचीही बाजू समजून घ्यावी. चार, मूर्खपणाने वागण्याचा त्या व्यक्तीलाही मानसिक शारीरिक त्रास होत असतो. आपण चुकीचं वागत बोलत आहोत, स्वतः स्वतःला त्रास करून घेत आहोत हे त्यांच्या लक्षात येत नसतं. त्यामुळे अशा व्यक्तींबद्दल मनात राग, चीड, संताप न बाळगता त्यांच्याबद्दल विचार करावा. पाच, अशा व्यक्तींशी शांतपणे बोलून समजावूनही काही उपयोग होत नसेल, तसेच आपल्या डोक्याला ताप होत असेल तर अशा माणसांशी संबंध न ठेवणं हा उपाय असू शकतो. पण प्रत्येक नात्यात हे सहज शक्य होत नाही. निदान त्या व्यक्तीच्या वागण्याचा आपल्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायला हवी.
सहा. या माणसांनी बदलावं, सुधारावं यासाठी प्रयत्न जरूर करावे, पण त्या व्यक्तीने बदललंच पाहिजे, सुधारलंच पाहिजे असा दुराग्रह, अट्टाहास धरू नये. याचा अर्थ त्या व्यक्तीचे वाटेल ते सहन करावे असा नाही. सात. ही माणसं चुकीची वागतात म्हणून त्यांना धडा शिकवण्याचा, इंगा दाखवण्याचा दृष्टिकोन आपल्या मनात बाळगू नये. आठ. आपण त्यांना चांगल्या भावनेने समजवतो आहोत हे त्यांच्यापर्यंत नीट पोहोचवायला हवे असे वागावे. म्हणूनच त्यांच्याशी नेहमीच चांगले वागावे. विचार आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.